नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या ठळक बातम्यांवर. गेल्या काही दिवसांपासून माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी केली जात होती. विरोधकांचा आणि जनतेचा पवित्रा लक्षात घेत आता मोठा निर्णय घेण्यात येणार असल्याचं बोललं जात आहे. लवकरच माणिकराव कोकाटे यांच्याकडील कृषी खाते काढून घेतले जाणार असून त्यांच्या खात्याचा कारभार अन्य नेत्याकडे सोपवला जाणार आहे अशी माहिती मिळतीये. नुकतेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यात बैठक झाली. या बैठकीत याबाबतचा निर्णय घेण्यात असल्याचे सूत्रांकडून सांगितले जात आहे. कोकाटे यांचा थेट राजीनामा घेण्याऐवजी त्यांच्यावर अन्य खात्याची जबाबदारी सोपवली जाईल असे सांगितले जाते. मुंडे फडणवीस यांच्यात बैठक. मुंडे कृषी मंत्री असताना त्या खात्यात आर्थिक गैरव्यवहार झाला असा आरोप करण्यात आला होता. मात्र मुंबई उच्च न्यायालयाने या आरोपांप्रकरणी क्लीन चिट दिली. त्यानंतर आता पुन्हा एकदा मुंडे कृषी खातं परत आपल्याला मिळावं यासाठी प्रयत्न करत आहेत. मुंडे आणि फडणवीस यांच्यात आज भेट झाली. आजच्या बैठकीत अजित पवार हे देखील उपस्थित होते. त्यामुळे आता नेमकं काय होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. आता धनंजय मुंडे, फडणवीस आणि अजित पवार यांच्यात मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहात बैठक पार पडली आहे. असे असले तरी धनंजय मुंडे यांना एका प्रकरणात क्लीन चिट मिळालेली असली तरी अन्य प्रकरणांमुळे सध्या तरी त्यांच्यावर कृषी खात्याची जबाबदारी मिळण्याची शक्यता फार कमी असल्याची शक्यता राजकीय जाणकार व्यक्त करत आहेत. एस I T स्थापन करण्याचे मुख्यमंत्री फडणवीसांचे आदेश. परळीच्या महादेव मुंडे यांच्या हत्येप्रकरणी एस I T स्थापन करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेत. या प्रकरणात कुणीही असो त्याला सोडणार नाही असा शब्दही मुख्यमंत्र्यांनी दिला. महादेव मुंडे हत्या प्रकरणी त्यांच्या पत्नी आणि कुटुंबाने मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. या हत्येमध्ये सहभागी असणाऱ्यांना अटक करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. परळीत दोन वर्षापूर्वी एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी महादेव मुंडे यांची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी वाल्मिक कराड आणि त्याचा मुलगा सहभागी असल्याचा आरोप केला जात आहे. तसेच कराड गँगचे इतरही सदस्य यामध्ये असून पोलिसांनी अद्याप कुणालाही अटक केली नाही. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ रोजी मालेगाव येथे झालेल्या भीषण बॉम्बस्फोटाला आज जवळपास सतरा वर्ष पूर्ण झाली. या स्फोटात सहा निरपराध नागरिकांचा मृत्यू झाला होता, तर शंभरहून अधिक लोक गंभीर जखमी झाले होते. आज मुंबईतील एन I एच्या विशेष न्यायालयात निकाल जाहीर करण्यात आला. या खटल्यात साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांच्यासह सात आरोपींना मृत्यूदंडाची शिक्षा द्यावी अशी मागणी एन I एने केली होती. त्यामुळे आजच्या निकालाकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलं होतं. या प्रकरणातील सर्व सात आरोपींची निर्दोष सुटका करण्यात आली आहे. बॉम्ब ब्लास्ट झाल्याचं सरकारी पक्षानं सिद्ध केलं, पण ब्लास्ट स्कूटरमध्ये झाला हे सिद्ध करण्यात सरकारी पक्ष अपयशी ठरल्याचं न्यायालयाने सांगितलं. केवळ संशयाच्या आधारावर आरोपींना दोषी ठरवू शकत नाही, त्यामुळे सगळ्या आरोपींची निर्दोष सुटका करण्यात येत आहे असं न्यायालयाकडून सांगण्यात आलं. दरम्यान विशेष एन I N न्यायाधीश ए के लाहोटी यांनी यावेळी दहशतवादाचा कुठलाही धर्म नाही, कुठलाही रंग नाही अशी टिप्पणी केली. विशेष म्हणजे मालेगाव स्फोटापासून दहशतवाद्यांच्या रंगावरून सातत्याने वार पलटवार होत राहिला आहे.
जे देशाच्या मंदिरामध्ये, संसदेमध्ये केंद्रीय गृहमंत्र्यांनी एक वक्तव्य केलेलं होतं की हिंदू आज एटीएसनी दाखल केलेल्या या खटल्यावर प्रचंड रोष माननीय न्यायालयाने दाखवलेला आहे. आजचं जे जजमेंट आहे, जो निकाल आहे, तो एक हजार पानांहून जास्त गेलेला आहे. त्याच्यामधले आज माननीय न्यायालयाने जे मूळ बिंदू सांगितलेले आहेत ते फक्त तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम बॉम्बब्लास्ट घडला हे सत्य आहे, पण आरोपींनी तो एका षडयंत्राअंतर्गत घडवून आणला याचा कोणताही पुरावा माननीय न्यायालयासमोर तपास यंत्रणांनी दाखल केलेला नाही व दाखल करू शकली नाही. हा सगळ्यात मोठा भाग. याच्यातला दुसरा भाग, आणि मला आनंद आहे आपल्याला सांगताना की तो युक्तिवाद आम्ही केलेला होता की याच्यामध्ये जे इंजुरी सर्टिफिकेट, जे लोक जखमी झालेले होते ते एकशे एक इंजुरी सर्टिफिकेट्स जे बनवले गेले ते शंभर टक्के फोर्ज्ड आणि फॅब्रिकेटेड म्हणजे बनावट बनवले गेलेले होते. आणि त्याच्यावर माननीय न्यायालयाने रोष व्यक्त करून डी जी ए टी एस यांना त्याच्यावर सखोल चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत की हे खोटे इंजुरी सर्टिफिकेट्स कोणी आणि का बनवले गेले. हा दुसरा भाग. त्याच्यातला तिसरा भाग असा आहे की जी मोटरसायकल होती ती मोटरसायकल पूजनीय साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांची होती, याचा कोणताही पुरावा किंवा त्या ती वापरत होत्या असा कोणताही पुरावा माननीय न्यायालयासमोर दाखल झालेला नाही, कारण त्यांनी साधू ऑलरेडी ती गाडी निदर्शनास यायच्या दोन वर्षाआधीच त्या संत साधू झालेल्या होत्या आणि त्याच्यामध्ये त्यांचा कोणताही रोल नाही असं माननीय न्यायालयाने निकष दिलेला आहे.
त्याचप्रमाणे कोणत्याही प्रकारची मीटिंग जी कॉन्स्पिरसी सिद्ध करते ही सिद्ध झालेली नाही. मग ती भोपाल असेल, फरीदाबाद असेल, अजून कुठली असेल, या नाशिक असेल, या कोणत्याही मीटिंग्स ज्या षडयंत्रासाठी आवश्यक असतात अशा कोणत्याही मीटिंग झालेल्या नाहीत. याच्यामध्ये बऱ्याच साक्षीदारांना प्रताडना केली गेली, त्याच्यावर न्यायालयाने रोष व्यक्त केला. याच्यामध्ये चाळीसहून जास्त साक्षीदार हे प्रॉसिक्युशननी, पोलिसांनी जे त्यांचे स्टेटमेंट्स घेतले होते त्याबरोबर त्या साक्षीदारांनी जबाब दिले नाहीत आणि माननीय न्यायालयासमोर जे खरं आहे की कसं एटीएसनी त्यांना दागदबोचा करून, धमकावून, त्यांच्या घरच्यांबद्दल त्यांना धमका धमक्या देऊन, त्यांची मारहाण करून, त्यांची प्रताडना करून खोटे स्टेटमेंट त्यांच्याकडनं वदवून घेतले होते, याचा याची शहानिशा या जजमेंटमध्ये माननीय न्यायालयाने केलेली आहे.
सतरा वर्षानंतर आलेल्या या निकालानंतर कोर्टात सर्व आरोपी भावूक झालेले दिसले. निकालानंतर आरोपीच्या पिंजऱ्यात असलेल्या साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर भावूक झाल्या. साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर म्हणाल्या, मी माणुसकीचं नातं आणि न्यायव्यवस्थेचा सन्मान ठेवून इथे आले होते. सतरा वर्षे मी अपमान सहन केला. स्वतःच्या देशात मला आतंकवादी ठरवण्यात आलं. संन्यासी असूनही मी सतत मरण अनुभवत होते. देवाला कलंकित करण्यात आलं. माझं म्हणणं ऐकल्याबद्दल, मला समजून घेतल्याबद्दल मी न्यायालयाची मनापासून आभारी आहे, असे त्या म्हणाल्या. देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं की काँग्रेस प्रणित युपीए सरकारने हिंदू दहशतवादाचा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला होता. हिंदू व भगवा आतंकवाद आहे हा प्रचार करण्याचा प्रयत्न केला, तो किती खोटा हे आज सिद्ध झालं. कोर्टाने पुराव्यानिशी आज सांगितले आहे. ज्यावर कारवाई केली त्यांची काँग्रेसने माफी मागावी. संपूर्ण हिंदी समाजाची काँग्रेसने माफी मागावी. संपूर्ण हिंदी समाजाला आतंकवादी दाखवण्याचा प्रयत्न केला त्याबद्दल काँग्रेसने माफी मागावी, असं फडणवीस यांनी म्हटलं आहे.
काँग्रेस प्रणित युपीए सरकारने हिंदू दहशतवादाचा, भगव्या दहशतवादाचा जो खोटा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला होता आणि निवडणुकीमध्ये अल्पसंख्याकांचं लांगुल चालन करण्याकरता हिंदू आतंकवाद आहे, भगवा आतंकवाद आहे अशा प्रकारचा जो प्रचार आणि प्रसार केला होता तो आज किती खोटा होता हे उघड झालेलं आहे. ज्या प्रकारे षडयंत्र रचून भगवा आतंकवाद दाखवण्याचा काँग्रेसने आणि युपीएने प्रयत्न केला तो किती खोटा होता हे कोर्टाने पुराव्यादिशी आज सांगितलेलं आहे. खरं म्हणजे ज्यांच्यावर त्यांनी कारवाई केली त्यांची तर त्यांनी माफी मागितलीच पाहिजे, पण सगळ्यात महत्त्वाचं संपूर्ण हिंदू समाजाची काँग्रेसने माफी मागितली पाहिजे. ज्या प्रकारे भगवा आतंकवाद आणि हिंदू आतंकवाद म्हणून संपूर्ण हिंदू समाजाला आतंकवादी दाखवण्याचा प्रयत्न या देशामध्ये त्यांनी केला, त्याबद्दल काँग्रेसने जाहीरपणे माफी मागितली पाहिजे.
न्यायालयाच्या निकालाचं सर्वांनी स्वागत केलेलं आहे, पण न्याय मिळताना उशीर झालेला आहे. देर आहे दुरुस्त आहे. त्यावेळी देशात युपीएचे सरकार होते आणि मोठ्या प्रमाणावर बॉम्ब ब्लास्ट होत होते. त्यावेळेस युपीए सरकारचं म्हणणं होतं की दहशतवादाला कुठला रंग नसतो, परंतु मालेगावचा स्फोट झाला त्यावेळेस त्यांनी म्हटलं की हा भगवा दहशतवाद आहे, राजकारण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. आजच्या निकालामुळे त्यावेळेस केलेल्या राजकारणाला कोर्टाने सनसनीत चपराक दिली आहे, असं म्हणत त्यांनी काँग्रेसवर निशाणा साधला आहे. भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी मालेगाव प्रकरणी सत्य बाहेर आणलं आहे, त्यामुळे आता काँग्रेसने माफी मागावी अशी मागणी केली आहे. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील विशेष एनआयए न्यायालयाचा निकाल केवळ न्यायालयीन निर्णय नाही, तर तो एका दीर्घकाळ चाललेल्या राजकीय बदनामीच्या षडयंत्राचा पर्दाफाश आहे, असं चंद्रशेखर बावनकुळेंनी सांगितलंय. मालेगावच्या प्रकरणातून समाजाची बदनामी करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांच्या तोंडावर चपराक मिळाली आहे, त्यामुळे यापुढे हिंदू समाजाची बदनामी करण्याची हिंमत कुणीही करू नये, असं म्हणत भाजप नेते मंत्री नितेश राणेंनी विरोधकांना थेट इशारा दिला आहे. काँग्रेसच्या काळात हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांवर खोट्या केस करण्यात आल्या, त्यांना अडकवण्यात आलं. हिंदुत्ववादी विचारसरणीचे राज्य आणि केंद्र सरकार असताना शक्य नाही. आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये आमचं हिंदू सुरक्षित आहे हे पुन्हा सिद्ध झालंय, असं नितेश राणे यांनी म्हटलं आहे.
आम्ही जे वारंवार एक हिंदुत्ववादी कार्यकर्ते म्हणून आम्ही स्पष्ट बोलतो की हिंदू कधीच आतंकवादी होऊ शकत नाही आणि तेच परत एकदा आजच्या निकालामध्ये सरळ स्पष्ट झालेलं आहे. कधीही हिंदू समाजाच्या व्यक्ती कुठल्याही अन्य धर्माचा द्वेष करून स्वतःचा धर्म वाढवण्याचा प्रयत्न कधीच करत नाही. असे कुठलंच उदाहरण तुम्हाला कुठल्याही जगाच्या पाठीवर भेटणार नाही आणि त्याच्यावरच शिक्कामोर्तब झालेला आहे. म्हणजे ह्याच मालेगावच्याच केसच्या निमित्ताने हिंदू दहशतवाद हा जो काय आमच्या हिंदू समाजाची बदनामी करण्याचा जो प्रयत्न झालेला होता, त्यांचा आज तोंड काळं झालं असेल, त्यांना चेहरा दाखवण्यासाठी आज जागा नसेल. कधीही कुठला हिंदू ना धर्मांतर करून आपला धर्म वाढवण्याचा प्रयत्न करत, कधीही कुठला हिंदू दुसऱ्या धार्मिक स्थळ स्थळाला तोडूनच त्याच्यावर अतिक्रमण करून मंदिर बनवण्याचा प्रयत्न करत, असा कधीच कुठला हिंदू तुम्हाला दिसणार नाही. आणि म्हणून हिंदू समाजाची जी बदनामी या मालेगाव केसच्या निमित्ताने करण्याचा जो प्रयत्न केलेला होता, त्यांना तोंडावर त्यांना चपराक मिळालेली आहे. म्हणून यापुढे कुठल्याही हिंदू समाजाच्या व्यक्तीला अशा पद्धतीची बदनामी करायची हिंमत कोण करू नये. परत परत एकच विषय सिद्ध होतोय की आतंकवादाचा रंग आणि जिहादचा रंग हा हिरवाच आहे, हे स्पष्ट झालेलं आहे आता वारंवार. आणि हिंदूंच्या सम-, समाजाच्या बद्दल हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना काँग्रेसच्या कालावधीमध्ये, मग ते महाविकास आघाडी असो किंवा अगोदरच्या युपीचं सरकार, युपीएचं सरकार असो, तेव्हा हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांवर ज्या खोट्या केसेस टाकल्या गेल्या, त्यांना अडकवण्याचा जो प्रयत्न झाला, ते या हिंदुत्ववादी विचाराचा आमचं केंद्र आणि राज्य सरकार असताना शक्य नाही. आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये आमचा हिंदू सुरक्षितच आहे आणि हे परत एकदा त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेलं आहे.
मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील सर्व आरोपींना न्यायालयाने निर्दोष मुक्त केलं आहे. निकालावर ए I am I एमचे प्रमुख ओवेसी यांनी मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील न्यायालयाचा निर्णय निराशाजनक असल्याचे म्हटलं आहे. या स्फोटात सहा नमाजी ठार झाले आणि सुमारे शंभर जण जखमी झाले. त्यांच्या धर्मामुळे त्यांना लक्ष्य करण्यात आलं असं ओवेसी यांनी म्हटलं आहे. एनआयएने या प्रकरणात जाणून बुजून निकृष्ट तपास केला आहे, ज्यामुळे आज या लोकांना निर्दोष मुक्त करण्यात आले, अशा शब्दात ओवेसी यांनी नाराजी व्यक्त केली आहे. काँग्रेसच्या विषारी आणि विखारी राजकारणाचा चेहरा आज पुन्हा उघड झाला आहे. त्यांच्या मोहब्बतच्या दुकानात तुष्टीकरणाच्या द्वेषाच्या गोळ्या मिळतात हे चव्हाट्यावर आलं आहे. हिंदू साध्वींना, राष्ट्रासाठी लढणाऱ्या अधिकाऱ्यांना खोट्या पुराव्यात अडकवण्यात आलं. एका विशिष्ट समाजाला खुश करण्यासाठी, विशिष्ट लोकांची पापं लपवण्यासाठी हिंदू दहशतवाद हा शब्द प्रचारात आणणाऱ्यांनी देशाच्या सामाजिक ऐक्यालाच गालबोट लावणाऱ्या काँग्रेसला आज कायद्याचा दणका मिळाला आहे. आज या विकृत काँग्रेसला संविधानाचा खरा अर्थ समजेल, कारण संविधानाच्या आधारावरच सत्याचा विजय झाला आहे, असं Chitra Wagh यांनी म्हटलं आहे.
बघा, ऑपरेशन सिंदूर, ऑपरेशन महादेव हे आपल्याकडे वाकड्या नजरेने बघणाऱ्या, आपल्या देशातल्या सव्वीस भगिनींचा कुंकू पुसणाऱ्या दहशतवाद्यांचा पुरेपूर असा बदला त्या ठिकाणी केंद्र सरकारने घेतलाय, मोदी सरकारने घेतलाय. मला वाईट या गोष्टीचं वाटतं की या वेळेला इतर देश आपल्यासोबत उभे होते, परंतु आपल्याच देशातले विरोधक हे मात्र प्रत्येक वेळेला त्यांनी सरकारवरती अविश्वास दाखवला, तो त्यांचा कामच आहे म्हणा, परंतु त्यांनी देशाच्या सैनिकांवरती जो त्या पद्धतीने अविश्वास दाखवला हे अत्यंत निंदाजनक आहे, संतापजनक आहे. निषेध करावा तितका कमी आहे, कारण आज आपलं सैन्य बॉर्डरवरती आहे म्हणून तुम्ही, मी आणि विरोधक सुद्धा त्या ठिकाणी सुरक्षितपणे आपल्या घरी झोपू शकतात. मला तर त्यांना मोदीजींनी एका गाडीत भरून बॉर्डरवर पाठवून द्यायला पाहिजे, तेव्हा त्यांच्या लक्षात येईल की आपले सैन्य आपल्यासाठी काय करते. सैन्याबद्दलचा अपमान हा कदापि कदापि खपवून घेतला जाणार नाही.
मुंबई हवाई सीमा शुल्क विभागाने छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थाची तस्करी उघडकीस आणली आहे. गेल्या एकोणतीस आणि तीस जुलै रोजी केलेल्या विशेष कारवाईत अधिकाऱ्यांनी बँकॉककडून आलेल्या प्रवाशांकडून तब्बल आठ किलोहून अधिक हायड्रोपोनिक गांजा जप्त केला. आंतरराष्ट्रीय बाजारात या जप्त केलेल्या गांजाची किंमत अंदाजे आठ कोटी रुपये इतकी आहे. या प्रकरणी चार प्रवाशांना अटक करण्यात आली आहे. एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. एकाच वेळी एवढ्या मोठ्या प्रमाणात ड्रग्ज जप्त केल्यामुळे तस्करी करणाऱ्या टोळीला मोठा धक्का बसला आहे. सीमा शुल्क विभाग या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. वसई विरार पालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी बुधवारी पालिकेच्या मुख्यालयासमोर काम बंद आंदोलन केलं होतं. महापालिकेत मागील अनेक वर्षांपासून सफाई कर्मचारी कंत्राटी पद्धतीने काम करतात. मात्र या कर्मचाऱ्यांना पालिकेकडून विविध सोयीसुविधा उपलब्ध होत नाही, त्यामुळे त्यांना विविध अडचणींना सामोरे जावे लागतं. याबाबत पालिकेकडे वारंवार तक्रारी करूनही दुर्लक्ष केलं जात असल्याने बुधवारी पालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांनी भाजपा व अखिल भारतीय कामगार संघ यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन केले. कर्मचाऱ्यांना आरोग्य विमा देणे, समान वेतन दिले जावे, तसेच स्थानिक भूमिपुत्रांना कायमस्वरूपी सेवेत घेण्यात यावे अशी मागणी त्यांनी यावेळी केली. आंदोलकांच्या शिष्टमंडळाने महापालिकेच्या अधिकाऱ्यांची भेट घेत समस्या मांडल्या. त्यांनी समस्या सोडवण्याचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. गणेश उत्सवासाठी मंडप उभारणाऱ्या गणेश मंडळांसाठी महायुती सरकारने मोठा दिलासा दिला आहे. मुंबई महापालिकेने मंडप उभारण्यासाठी रस्ता खोदल्यास आकारण्यात येणारा पंधरा हजार रुपयांचा भरमसाठ दंड रद्द केला आहे. त्याऐवजी दोन हजार रुपयांचा दरच कायम ठेवला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः या प्रकरणात लक्ष घालून तातडीने पालिका आयुक्त भूषण गगराणी यांच्याशी चर्चा केली. यानंतर हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. त्यामुळे गणेश भक्तांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा आवाज इंडिया मराठी.